आज आपण मजेदार खेळ खेळूया. पूर्वी की नंतर. तयार आहेस का? हो आई, मला खूप आवडतो हा खेळ. छान. सांग बघू, तू सकाळी उठल्यावर आधी काय केलंस? आई, आधी मी दात घासले, नंतर दूध प्यायले. बरोबर. शाळेत गेल्यावर तू वर्गात काय केलंस आणि नंतर काय? आधी प्रार्थना केली, नंतर मराठीचा धडा शिकवला. छान. मग घरी आल्यावर काय घडलं? आई, आधी मी हातपाय धुतले आणि नंतर तुझ्यासोबत गरम गरम पोळी खाल्ली. शाब्बास. अशा प्रकारे घटनांचा क्रम लक्षात ठेवणे म्हणजे खऱ्या अर्थाने शहाणपणच. आता आपण हे सगळं एका चित्रात काढूया का? हो, मी पूर्वी आणि नंतर लिहून त्यांचं चित्र पण काढणार.